नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar DG9. मंत्रिमंडळ स्थापन झालंय म्हणजे खाते वाटप सुद्धा झालंय, त्यामुळे आता mahayuti सरकारच्या निर्णयांचा धडाका आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्यावेळेस कोणतंही नवीन सरकार स्थापन होतं तेव्हा नवीन निर्णय घेतले जातात, काही नवीन योजना आणल्या जातात. जर सरकार बदललं असेल तर आधीच्या सरकारच्या निर्णयांना स्थगिती दिली जाते, काही योजना या बंद केल्या जातात. म्हणजे आकसापोटीचं राजकारण गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतंय. याचं एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे 2014मध्ये जेव्हा फडणवीस सरकार होतं, पहिल्यांदा devendra fadnavis मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार होतं, तेव्हा त्यांनी जलयुक्त शिवार ही एक योजना सुरू केली होती आणि देवेंद्र फडणवीसांचा तो ड्रीम प्रोजेक्ट होता. त्यामुळे 5 वर्ष ही योजना अतिशय उत्तमपणे राबवण्यात आली, त्याचे चांगले परिणाम सुद्धा दिसून आले. पण ज्यावेळेस 2019ला सत्तांतर झालं आणि त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात आलं, uddhav thackeray मुख्यमंत्री झाले, त्यांनी पहिलं काम जर कोणतं केलं असेल तर जलयुक्त शिवार ही योजना बंद केली. म्हणजे कॅगचा अहवाल त्यांनी समोर ठेवला आणि त्याबद्दल सांगितलं की भ्रष्टाचार झालाय या योजनेमुळे, बऱ्याच प्रमाणात पैसा वाया गेलाय आणि अपेक्षित परिणाम काही दिसत नाहीये, त्यामुळे ही योजना आम्ही बंद केली. आता कॅगचा जो अहवाल होता त्यात असं म्हटलं होतं की जो परिणाम अपेक्षित दिसायला हवा होता त्या पद्धतीने तो दिसला नाही, पण पारदर्शकता आणि राज्य पुरवठा विभागाचं समन्वयाचा अभाव यामुळे परिणाम दिसला नाही असा त्यात उल्लेख होता. म्हणजे भ्रष्टाचार झालाय असं कुठेही त्यात स्पष्टपणे म्हटलेलं नव्हतं. पण आकसापोटी किंवा सुडापोटी एखादी योजना किंवा फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे ना म्हणून तो बंद करायचा या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला होता. आता आशिष चांदोरकर यांचं एक पुस्तक आहे man on mission Maharashtra, Devendra फडणवीसांच्या कारकिर्दीवर किंवा त्यांनी सरकारमध्ये असताना जे काही निर्णय घेतले, त्यांचा मुख्यमंत्री पदाचा काळ, या सगळ्याविषयीचं ते पुस्तक आहे. त्यांनी ज्या योजना आणल्या त्याची सविस्तर माहिती म्हणजे कुठे कुठे त्याचा कसा फायदा झाला हे त्यात दिलेलं आहे आणि जलयुक्त शिवार या योजनेविषयी सुद्धा सविस्तर माहिती त्यात दिली आहे. म्हणजे महाराष्ट्रात अशी अनेक गावं आहेत की जी नकाशावर सुद्धा नाहीये, अशा गावांमध्ये कित्येक वर्ष पाण्याचा थेंब सुद्धा नव्हता, अशा गावात या योजनेचा फायदा झाला, तिथे पाण्याचा साठा उपलब्ध झाला आणि शेती शिवार फुलले, असं अनेक उदाहरणांसहित या पुस्तकात सविस्तर माहिती दिली आहे. त्यामुळे जेव्हा पुन्हा एकदा शिंदे फडणवीस यांचं सरकार आलं तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेली ही योजना पुन्हा एकदा सुरू केली. आता पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलंय, त्यामुळे त्यांनी ज्या योजना सुरू केल्या होत्या त्या तशाच पुढे चालू राहणार आहेत. काही निर्णयांमध्ये आता फेरफार केले जात आहेत, बदल केले जात आहेत, त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्येच आता नाराजी नाट्य जे आहे ते बघायला मिळतंय.
सरकारी शाळांचा गणवेशाबाबत एक महत्त्वाचा निर्णय म्हणण्यापेक्षा महत्त्वाचा बदल devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकारने आत्ता केलाय. मागच्या वर्षी राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री dipak kesarkar यांनी एक राज्य एक गणवेश ही योजना सुरू केली होती. पण निकृष्ट दर्जा, होणारा विलंब, कमी जास्त मोजमाप यामुळे ही योजना चांगलीच वादात सापडली. म्हणजे एका शर्टाची बाही दुसऱ्या शर्टाला, दुसऱ्या शर्टाची बाही तिसऱ्याच पॅन्टला, अशा पद्धतीने चुकीचं मोजमाप यामध्ये दिसून आलं आणि विलंब सुद्धा खूप झाला होता. म्हणजे अर्ध वर्ष उलटून गेलं तरी विद्यार्थ्यांना गणवेशच मिळाला नव्हता. त्यामुळे ही योजना वादात सापडली. आता या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने एक महत्त्वाचा बदल केलाय. राज्य सरकारने ही जबाबदारी शालेय व्यवस्थापन समितीकडे दिली आहे. त्यामुळे आता शाळांना स्थानिक स्तरावरच विद्यार्थ्यांसाठी गणवेश खरेदी करता येणार आहे. आता लाभार्थी ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीकडे निधी दिला जाणार आहे. त्यामुळे शालेय वर्ष सुरू होताच विद्यार्थ्यांना गणवेश हातात मिळणार आहे. यामध्ये 2 गणवेश जे आहेत ते विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिले जाणार आहेत. यामुळे स्थानिक स्तरावरच आता रोजगार सुद्धा उपलब्ध होणार आहे. पण हा जो बदल आहे तो केल्यामुळे dipak kesarkar नाराज झालेत आणि त्यांनी त्यांची नाराजी ही उघडपणे बोलून दाखवली आहे. ते असं म्हणालेत की माझा जरी आत्ता या मंत्रिमंडळात समावेश नसला तरी एवढा मोठा निर्णय घेताना मला एकदा विचारात घ्यायला हवं होतं, मला विश्वासात घ्यायला हवं होतं, कारण कोणताही महत्त्वाचा निर्णय राबवताना एखादं वर्ष जावं लागतं असं ते म्हणालेत. कारण आता ज्या महिला बचत गटांनी शिलाई यंत्र घेतली आहेत किंवा गुंतवणूक केली आहे त्यांचं काय, म्हणजे राज्य सरकार त्यांच्यासाठी काय करणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. आणि या संदर्भात मी devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेणार आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहे असं सुद्धा म्हटलंय. आता शालेय शिक्षण खात्याची जबाबदारी जी आहे ती dada bhuse यांच्याकडे देण्यात आली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हा निर्णय कसा राबवला जातो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि फडणवीस आणि eknath shinde दीपक केसरकरांची नाराजी कशी दूर करणार हे सुद्धा पाहावं लागेल. खरं म्हणजे शालेय शिक्षण मंत्री म्हणून दीपक केसरकरांवर जबाबदारी होती, पण त्यांच्या कार्यकाळात फारसं काही चांगली कामगिरी त्यांच्याकडून झाली नाही म्हणून त्यांना डावलण्यात आल्याची चर्चा सुद्धा आहे. आणि आदित्य ठाकरेंनी सुद्धा आरोप केलाय की केसरकरांनी त्यांच्या कार्यकाळात मलई खायचं काम केलंय, त्यामुळे त्यांना डावलण्यात आलंय असा थेट आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय. आत्ता जर पाहिलं तर मंत्रिमंडळातून अनेक दिग्गज नेत्यांना डच्चू मिळालाय, त्यांना डावलण्यात आलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात कदाचित त्यांच्याकडे जी खाती होती त्या खात्यांमध्ये सुद्धा बराच बदल केला जाऊ शकतो किंवा निर्णयांमध्ये फेरफार केला जाऊ शकतो. त्यामुळे दीपक केसरकरांची जी आत्ता नाराजी होती तीच कदाचित येणाऱ्या काळात अनेक मंत्र्यांची सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे या सगळ्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar कसा तोडगा काढतात, त्यांची नाराजी शमवण्यात त्यांना यश येतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या बातम्यांसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar dg9. नमस्कार.